मावशी आली आमची, मावशी आली तर मला जास्त खुशी झाली. नमस्कार गाईस, कसे आहेत तुम्ही? तर महाशिवरात्रीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमच्याकडे पण शिवरात्री आहे, सगळ्यांना माहितीच आहे. माझ्याकडे महादेवांचं मंदिर आहे, म्हणजे आपल्याकडे म्हणजे सगळ्यांचं आहे. आणि आज सकाळपासून लोकांची गर्दी चालू आहे. बिचारे महादेव बोलत असतील आज थोडा थोडासुद्धा हे नाही आहे, आराम नाही आहे. आणि उद्याही भंडारा आहे, म्हणजे उद्याचा एक वेगळा ब्लॉग आहे किंवा एकत्र ब्लॉग आहे. तर तुम्हालाही शिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
अरे मी आपल्या घरातले आणले.
अरे टिकले बिकले लावून तू हे टिकले बिकले लावून कुठे चालली काय आज? तू काय काय टिकली आहे? कालावाला ओबी लंबावाला मग पिंक. चल ये लवकर फोटो काढायचा. मस्त कुर्ते घातले त्यांनी, बघ किती छान कुर्ते आहेत. बघू बरं, हे बघ मस्त सगळ्यांनी असे कुर्ते घातले, एवढे भारी कुर्ते. हर हर महादेव. पण हे आमचा नंदी बघा तेव्हा तोंड फिरवलेलाच असतो. हा बघा तर ही गाय तरी बरी आहे आमची, पण नंदी यो यो यो. हर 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 हर.
महादेव.
कैसा लग रहा है?
मस्त लगा, मस्त आहे.
अपने भोले का त्योहार आया है मग.
सर्वात खुशी कशी भोलेच्या देवाची, बाकी काही नाही.
हा.
एक गणपती आणि महादेव.
बस एक गणपती आणि एक महादेव आणि एक आईची पालखी, बस एवढीच जिंदगी आपली. बाकी सरत नको आपल्याला काय.
जिंदगी एवढी ना. मग असे हे असतं उत्सुकता काय.
हा. उत्सुकता माझं ग मम्मी समज उत्सुकता काय ग?
उत्सुकता.
उत्सुकता
उत्सुकता.
उत्सुकता.
उत्सुकता
हे प्रॉब्लेम आहे माझा आणि रश्मीचा सेम प्रॉब्लेम आहे.
उत्सुकता.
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 अरे
अरे असं बोलण्यापेक्षा हे बोला ना डायरेक्ट की आम्हाला खूप जास्ती एक्साइटमेंट असते.
आता इंग्लिश शब्द झाला तुमचा, इंग्लिश शब्द झाला.
एक्साइटमेंट येतं आम्हाला, पण इंग्लिश येतं मराठी का नाही येते? तोतला माणूस तर दोन्ही याच्यात झाला पाहिजे ना. उत्सुकता आणि एक्साइटमेंट मिळणार दोन्ही एकच अर्थ आहे.
एक्साइटमेंट.
मग आम्ही त्याला का तोतला होतो आणि याला का नाही?
तो उत्सुकताचा आहे ना तर अर्धा आहे.
अच्छा, तर त्यामुळे प्रॉब्लेम होतो उत्सुकता आणि तोटल्याचा मी अर्ध आहे म्हणून प्रॉब्लेम. त आणि श आणि ल चा प्रॉब्लेम आहे.
कळलं का?
एक गणपतीचे एक आणि
ग्रामर ग्रामर.
मिस्टेक्स हो रहा है तुम्हाला.
आणि हा, तुला कसं काय येतं मग?
आणि जत्रा आपली जत्रा.
मला मला सगळं येतं.
मला माहिती आहे, माझ्या जीभ दातामुळे माझा प्रॉब्लेम आहे म्हणून विचारतो.
अरे ते बाहेर आले.
हा नाही ना, थांब ना, त्यांचं होत आहे मर करायचं.
त्यांचं 108 बेलपत्र.
हो दिस. हे आमचे शंकर पार्वती, हे आमची पार्वती आणि हे आमचे शंकर.
आम्ही इथून प्रत्येक निघतो असं पाया पडून, मग तुम्ही गाणे टाक.
मग कसे वाटते आमचं आमचं हे कसं वाटतं बघ.
परफेक्ट शंकर पार्वती, शंकर पार्वतीचा, शंकर पार्वतीचा जोडा आहे आमचा. आणि हे आमचे महादेव आहेत आणि आमची पार्वती.
आणि आमचं कसं वाटतंय कॉस्ट्युम?
आणि ते दोन नंदी कुठे आहेत? नाही, गणपती आणि कोण? कार्तिक महाराज. ए दोघं जण. पण शंकराची मुलगी कधीच माहित नव्हती.
हा.
हा, तशी ती माऊली आहे तुम्हाला.
हा, ती आम्हाला म्हणजे कोणाला माहिती नाही, पण ती आमची मुलगी आहे.
हा, ए तू कोणाची आहे? हा झालं. आज आज शिवरात्री आज ती तुमची झाली आणि माझी
ओपन. प्रयन गजरा फेकून तसंच.
हे दोन गणपती 100% गणपतीच. काय?
तो कसा करतो प्रयन?
जात नाही, कुठे जात नाही, थोडीशी आत नाही.
प्रयन, आता झोप. संध्याकाळी कोण येणार आहे डान्सला?
ए
जेबडा.
कुठला डान्स?
जेबडा.
झेब्रा डान्स. आणि काय असतं ते?
कॅबरे डान्स बोलायचं होतं का तुला? ए थांब रे.
तू पण काय विचारते काय म्हणत महाशिवरात्रीला?
ओय. ए, तुला कॅबरे डान्स बोलायचं होतं का?
अरे देवा,
झेब्रा म्हणजे काय?
बाई म्हणा.
झेब्रा म्हणजे काय? बाल्या डान्स येतो.
जेबडा ना. हा, तेच बाल.
काय असतं ते?
कसा असतो डान्स तो?
कसं असतं तो झेब्रा डान्स?
बाल्या मामा.
बाल्या मामाचा नाही रे मूर्ख. कसा डान्स येतो? काय करतात त्याच्यात?
सांग ना कसं काय करतात.
काय करतात ते?
असा धोंडा असतो, त्यामध्ये पेपर भरतात आणि असं नाचतात.
माऊली आली लवकर.
काय असतो धोंडा?
आपली वाट बघत होतो, चहा ठेवायची वाट बघत होतो, कोण चहा
झेब्रा डान्स आहे आता, झेब्रा डान्स. ताई कुठला डान्स ताई?
झेब्रा डान्स आणि तो डोक्यावरती धोंडा असतो, त्याच्यात कागद असतात.
धोंडा.
फोन करणार का
मग ती नाचली होती, कागद खाली पडतात
आणि ती काय
नाही बाले.
आणि आपण काय उचलायची.
मग काय जमा करायचे. नवीन डान्सचा शोध लावलाय, नवीन डान्स. पिंका झेब्रा डान्स बघाल ताप संध्याकाळी, मला माहित.
ते उचलाचे. आणि काका आलाय लुंगी डान्स करायला.
Oh my God, lungi dance, lungi dance. आले तुम्ही मच्छीवाले काका? आज मच्छी नाही, मच्छीवाले काकाने खाऊ खाल्लाय. मच्छीवाले काका बोलू शकत नाही. आ काय आलं म्हणा, बोल ना.
काय नाही.
बोल ना, रस्ता डिसाईड कर, लगेच तुला पकडतो तो.
काय आलं? तू याला पळून दाखवशील जाम?
हा?
काय बोल, याला पळवशील ना?
पलवेल.
पळवेल. यो पळून दाखवू पळू शकतो ताई. तो तो त्याला सांगतोय का तू पळ, मी तुझ्या मागं पळीन.
रस्ता.
नाही तो पळेल, याला पकडून दाखवा सांगते याला.
तो बोलतो माझी,
हा
अरे तू सांग ना कुठल्या रस्त्याने पळणार आहे, मी दाखवणार तुला पकड.
अरे पण त्याला बरोबर माहितीये कुठला बैल पळल कुठला नाही पळल, म्हणून तो सांगतोय, म्हणून तो सांगतोय तू पळून दाखव.
हा, मग ते ऐकलंय. हा, मग तयार आहे ना आम्ही.
हा
तो बोलतो माझी स्पीड. बोल प्रेम, काय बोलतो होता?
माझी स्पीड आहे.
स्पीड. हा काय
पुढे गावभर फिरवेल.
याला ना?
मग त्याला आमची तयारी आहे ना, तुम्ही पळा ना, आम्ही रेडी आहे ना, बिनजोडला तयार आहे ना आम्ही.
ए, मी बोललो ती.
फक्त रस्ता डिसाईड करा, आम्ही तयार आहे.
थांब, त्याला बोलू दे काय बोलतो तो, बोल.
हा तुझा तू पळशील.
मग ती जितीन ते.
मग असं कसं, मग याला थोडी अडचण.
ए, मग जितीन मग तुला पळताना डायरेक्ट डायरेक्ट सांग ना.
हा, मग ही पण चिटिंग आहे ना मग. हा,
डायरेक्ट डायरेक्ट सांग ना तुला पळता येत. ए डायरेक्ट डायरेक्ट सांग ना तुला पळता येत नाही, सांग ना डायरेक्ट डायरेक्ट.
सांग ना. नाही रे.
सांग ना, वजन झालंय.
कशाला तोंड वाजवतो?
हा मग तुझ्या एवढं आहे का?
हो.
तो कॅमेऱ्याला घाबरतोय म्हणून थोडा थोडा कुलून येऊ दे त्याला. कुलू आट्या बरी आहे ना, कुलून येऊ दे. हा बोल ना त्याला, पलतं का विचार त्याला.
चल ना.
हा, चल पण.
हा चल ना. काय बरं येऊ दे, पाया पडून येऊ दे मग पलतो तर.
आता तोंडाला.
मला पाया पडून येऊ दे थांब.
लोकांना प्रसाद देतो का दम देतो तू? सगळा तर तूच खातोय.
मी ना.
हा ते बघ तोंड बघू काय खाता रे तुम्ही.
हॅलो. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गावदेवी माते की जय, भोले बाबा की जय.
पुढे कनेक्ट नाही होय, थोडा पुढे ये. हा बस बस.
हॅलो. वाजतो आवडतो बाप्पाला हा हिरवा घेवडा, आवडतो बाप्पाला हा जास्वंदाचा फूल, गोड गोड मोदक नाव हे जगामध्ये गाजतो.
जय.
सोन्याबाईला चले भारी गाणं.
ती मावशी आली, आमची मावशी आली तर मला जास्त खुशी झाली.
मावशीला एवढा आनंद झालाय. बोलत रेशमीने मला आमंत्रण केलं आहे, मला जाणं भागच आहे बरंच.
मग मग मी तिला बोललेलं मी तुला घ्यायला येईन, तिथं कोणी नसेल तर बोललेलं का नाही? मग का असे काहीतरी नवीन नको आणू देवा तू. ताई तू माझ्याकडे घरी पहिल्यांदा आली आहे, कसं वाटतं? मला तर लय भारी वाटतं तू आलेस तर जामच. अनुराधा तर येतेच आता, वस्तीला आहे, वस्तीला आहे, येशील ना?
तुला मसाजवाला माणूस ठेवीन घे मी, तू टेन्शन नको घेऊ. हा काकू चालली तू राहणार आज? अरे शिवरात्री जागू ना आपण. अगं बाई, अगं नको ना राणा. चालली तू
देवाला सांगा जरा.
देवा मानकडे त्यांनी हे टेक्निक नाही घेतले. बाग कसा गणपती आला का? बिचारा महादेव झोपलेले, त्यांची सेना आली उठवाला.
लगेच बनला पाच पांडव लगेच बांधले असता.
लगेच दिला असता बांधलेला
अरे काय पाच पाठ सहा रे? नाही माझी गिनती.
नाही, तू नको, तू आमच्या मध्ये यावं तू रस बनशील ते ये.
हा. नाही नाही, पाच आहे ना, एक दोन तीन सहा आहे ना रे.
सात, हा, सात पांडव होतील तू झाले.
हा.
तुला पांडवांनाच गिनती करायला लागल.
तर आम्ही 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 कर्णाशी मांडू मग आम्ही नाही तर
एकामेकांना हात लावा ना क्रॉस करून.
धर, धर. हॅलो हॅलो टाक. हर हर कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि.
महादेव. भवं भवामी सहितं नमामि.
हर हर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. केदारनाथ आणले, केदारनाथ.
प्रसाद बघू. अरे मी केदारनाथला गेलो, मला ना प्रसाद दिसला तर.
ते यो यो का तुला भेटणार आहे, भोले भक्तांनाच भेटते.
ही तंबाखू आहे.
बाबा का नाम ले, बाबा का नाम ले.
माराल बिराल तुम्ही.
अरे खाऊन तर बघ, मारल का तुझा का जीव झाला आले काय रच्चे दीड वाजल्यान.
नाही ना. ये यो, ये. नाही नाही, ते काय खातात रे? मावा.
मावा नाही यो, यो असं मावा असतं, मावाची अशी
सही.
अयो
गोलपुरी असत.
काय विकास सांग काय,
अयो दगडू सारखा या झाला सवाल झाला, दगडू झाला तो सवाल.
अरे भोले बाबा काय बस असं परसाद भेटत नाही
मावा कसा बनवतात
विकास सांग काय मला.
कोणला,
टाइमपास पिक्चर मध्ये आहे माझा.
विकास खरा खरा सांगेल.
तू खाऊन तर बघ.
ए काय सांगा रे?
विकास खरा खरा सांग काय. भांग आहे?
प्रसाद आहे, प्रसाद आहे.
प्रसाद
नाही नाही नाही, भांग नाही, भांग नाही.
भांग नाही.
थांब जरा खातो. हे उपास आहे मला चालेल ना?
अरे भोले बाबाचा सगळा चालतो.
हा
गोड आहे ना?
गोड आहे. पण काय करा करा
अरे गोड खा ना,
त्याच्यात काजू बडीशोप ते याचं असं ना ते काय भुसा असतं त्याच्यात ते.
काजू बिजूचा भुसा असतो सगळा, जे सगळी जण खातील तर तू खा ना आता आवडत.
आवडा सगळा खाऊ.
ते तिकडचे लोक ते सफरचंद वाढलेले नाही का देतात, वाढलेले सफर.
हा मग का त्यांना काही येत नाही.
तुम्हाला एक सस्पेन्स सांगता नंतर पानचरला आणि यो परला तो नंतर सांगेल.
गुरुजी आहे ना, गुरुजी गुरु बायला आला हा काय?
त्याला सस्पेन्स तुटला.
गुरु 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 एक गुरु गुरु.
काला पान बिन काला, पाण्याची बाटली बोलो. ए बंजारा, अरे पोट काय टाकलं पाण्यात? मला काय सुचत नाही. डार्कासिंगच्या आलं, डार्कासिंग आम्ही बसले होते तशी यो आला. बंजारा.
लँड.
आता 10-15 मिनिटं होता झोपलेला.
Flight land.
नाही फुल उठायची ताकद नाही.
उठतच नाही.
शेवटी दोघांनी उचललेला आम्ही,
नाही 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 होत. अरे
हालतच नव्हता तो.
उचललेला आणि बाहेर घेतला त्याला.
याचा
आणि ज्या उलट्या चालू केला बेकार फुल.
मग ते डार्कासिंग आता बसले हा. डार्कासिंग पाण्याची बाटली
All India bus driver.
बघा या
घरच्या
हे बरोबर आहे.
डार्कासिंग बसले, पाण्याची बाटली, ती पाण्याची बाटली.
घरच्या त्याच्या तीन बशी मोठ्या मानपाड्याचा.
मार डाला ऍक्शन होती.
अरे डार्कासिंग बसले तू तिथं कुठं उलट्या करत?
जस्ट मेंदू वडे खाल्ले होते सगळे.
सगळं वड बाहेर.
सगळे
अरे ते खालेलं कानाला, मागच्या कानाला यो तोंडांच्याच कारी.
बिंदास एक दिवशी आपण काय करू बिंदास, आपण एक दिवशी काय करू, पार्टी करू पक्की. तर तू पान खात ना सगळं
ते पार्टी तिकडेच.
खतम केलं.
यार नको, तू एकटी काय बस.
मला नको बाबा, तो पानच नको मला.
तुम्ही खाला ना सगळं खातील.
बाबा, मला नको मी
त्या बटल्या आणि याची तुषारची.
एक एक एक.
मरण मी.
माझा वाला का पान फक्त बस,
बाबा, जागच मरण मग तर.
हो.
बाकी कोणती गरजच नाही.
टाका बाळाला ते डोक्यात.
मी तर नाही येणार हो, मग पण नाव
कसं काय जगतात रे?
अजिबात.
उगाच माझ्यावर केस परत.
बली दिली.
<laughs>
खरी मजा याची आलेल्या.
उठलो त्याला.